नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, माझं नाव गोविंद भाईडकर. CHIVA Brand अंदर म्हणजे साधारणतः आपण 15 वर्ष गेली काम करत आहोत CHIVA ब्रँडमध्ये, आर्टिशन बरोबर कोलॅबरेशन करून, त्यांचं स्किल्स वाढवून, त्यांना रोजगार देऊन आम्ही.
नमस्कार, माझं नाव स्नेहलता संदेश मालवणकर. मी बांबू हस्तकला म्हणून आर्टिझन म्हणून काम करते. या प्रकारचं बांबूमधून आम्ही हे काम बनवून घेतो. प्लस याला लॅम्प म्हणून मोल्डच्या सहारे याच्यावर विणकाम केलं जातं आणि पूर्ण झाल्यावर आणि याला मग फॅविकॉल बर्निंग हे करून मग आम्ही फायनल हे करतो.
प्रोडक्ट्स. कुडाळ MIDCमधील ग्रीन गोल्ड टर्मिनल ही कंपनी CHIVA Brand अंतर्गत अतिशय सुंदर असे बांबू प्रॉडक्ट बनवते. आपण पाहत आहोत की हे प्रॉडक्ट कशा प्रकारे बनत आहे. ग्रीन गोल्ड टर्मिनल ही कुडाळ MIDCमधील कंपनी बांबूचे प्रॉडक्ट्स अतिशय सुंदररित्या बनवते आणि आपण पाहत आहोत की एक सुंदर प्रॉडक्ट कसं बनवलं जात आहे बांबूपासून, त्याचे विणकाम आणि अतिशय सुंदर नक्षी अशी ही तयार केलेली आपल्याला दिसत आहे. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी चॅनल पाहत राहा.